महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रणाम करून आजचा जो कार्यक्रम Tathagat education and charitable trust आयोजित बौद्ध धम्म परिषद यामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. विशेष या कार्यक्रमाला पूज्य भंते बोधिरत्न थेरो, पूज्य भंते गौतम पाल, पूज्य भंते राहुल, पूज्य भंते विमल तिस्स, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे परिचित झेन मास्टर सुदर्शन, त्याचप्रमाणे उपासकामध्ये विशेष करून आजच्या कार्यक्रमाचे जे विशेष आकर्षण आणि ज्यांचं भाषण आपण ऐकलं राजेंद्र पाल गौतम, आयुष्यमान उत्तम कांबळे. आजच्या कार्यक्रमामध्ये वेळ भरपूर असल्यामुळे उपासक उपासिका एवढ्या वेळ बसणं कठीण काम आहे, तरी सुद्धा आपण सगळेजण एक आता दहा ते पंधरा मिनिटात हा कार्यक्रम आपल्याला उरकायचा आहे. त्यामुळे आपण माझं जे शेवटी सर्व शेवटी या ठिकाणी मी आपल्यासमोर काही उपदेश या ठिकाणी करीत आहे. आपण सर्वजणच बुद्ध धम्माच्या विषयी भरपूर ऐकलेलं आहे. तर आपण सर्वजण जेव्हा धम्माचा अभ्यास करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची जर खबरदारी कुठली घ्यायची असेल तर ती खबरदारी आहे शब्द साम्याचे घोटाळे करायचे नाही. नंबर एक, बऱ्याच वेळेला जे उपदेशक, प्रवचनकार, धम्मावरील भाष्यकार जे लोक आहेत, विशेष करून पूर्ण भारतामध्येच हा गोंधळ आहे. आणि तो गोंधळ कशाचा आहे? शब्द साम्याचा गोंधळ. भारतीय दर्शनामध्ये अन्य जे धर्म आहेत आणि बुद्धिझमचं जे तत्वज्ञान आहे, बुद्धिझमचा जो मार्ग आहे, या शब्द साम्याचे बऱ्याच लोकांनी घोटाळे केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा घोटाळा जर आपण पाहिलं की पुनर्जन्म शब्द आला की आपल्या डोक्यामध्ये पूर्व आश्रमी तीर्थिक जे लोक आहेत त्यांचं जे तत्वज्ञान आहे ते आपल्या डोक्यात उभा राहतं.
आणि त्यामुळे बुद्धिस्ट पुनर्जन्म आणि बाकी दर्शनातील पुनर्जन्म याचा तुलनात्मक आपण अध्ययन करत नाही. तसा देव शब्द आला तिथेही घोटाळे आपले होतात, ब्रह्म शब्द आला त्या ठिकाणी आपले घोटाळे होतात. बुद्धिझम मध्ये आलेले हे सगळे शब्द आणि तीर्थिक परंपरेमध्ये आलेले ते शब्द याच्यामध्ये कुठलाही साम्यता नाही, त्याच्यामध्ये फरक आहे. ते काय आहे ते बौद्धांनी अभ्यास करताना बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये आपल्याला हा प्रथम निर्देश केला. त्यांनी असं सांगितलं की शब्द साम्याचे जे घोटाळे आहेत ते आपण करता कामा नये. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये शब्द साम्याचे जे घोटाळे झालेले आहेत त्याविषयी वैज्ञानिक दृष्टिकोन त्या ठिकाणी मांडून पुनर्जन्म, कर्म सिद्धांत आदी या तत्वज्ञानाचं विश्लेषण केलं. आता याविषयी बुद्ध आणि त्याचा धम्म आपण विहारात लावतो, परंतु आपण त्याच्या शब्द आणि त्याचे अर्थ, त्याच्या व्याख्या, त्याचे निर्देश या पद्धतीने आपण अभ्यास करत नाही. आणि त्यामुळे परंपरागत जे धम्म आहे त्याचे तर घोटाळे आपण करतोच, बाबासाहेबांनी नाही केले. एक महत्वाचा शब्द वापरतो, बाबासाहेब आंबेडकर परंपरावादीच आहेत. बरेच लोक असं म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर परंपरेला मानत नाहीत, असं नाही. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ आपल्या समोर ठेवलेला आहे तेव्हा त्यांनी पाली जे सुत्त पिटक आहे, विनय पिटक आहे आदी सुत्तांचा पहिल्यांदा त्या ठिकाणी ते मांडणी करतात आणि मग त्यानंतर वैज्ञानिक कसोटी लावतात, त्यानंतर मग ते तार्किक कसोटी लावतात आणि त्यानंतर ते आपलं मत मांडतात. म्हणजे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्धिझम वेगळा आहे आणि जगातील जे पारंपरिक बुद्धिझम वेगळा आहे अशा प्रकारची मांडणी करणारे सुद्धा आपले लोक आहेत. आणि खूप मोठी चूक आपण करतो. बाबासाहेबांनी परंपरेला सोडलेलं नाही. तुम्हाला हे सगळं बघायचं असेल तर बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी विशेष केलेल्या आहेत. गृहत्यागाच्या कारणाविषयी सुद्धा आपण चर्चा करतो आणि रोहिणी नदीचा वाद आहे तो बाबासाहेबांनी मांडला, परंपरामध्ये हा हे स्वरूप नाही अशा प्रकारची आपण वल्गना करत असतो. परंतु सुत्त निपात नावाच्या ग्रंथामध्ये पबज्जा नावाचं जे सुत्त आहे त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी स्पष्टपणे सांगितलं की या पाण्याच्या वादामुळे मी गृहत्याग केला.
आता बाबासाहेब परंपरावादीने असं कसं काय म्हणता येईल आपल्याला? बाबासाहेब काय स्वतःची मतं मांडत होते का? तर असं नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे बुद्धाने ते धम्मामध्ये जे आपल्याला निर्देश केले त्याच्याविषयी मी तुम्हाला फक्त मांडणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. पहिला निर्देश, शब्द साम्याचे घोटाळे करू नका. मग ती स्थवीरवादी परंपरा असो, महायानी परंपरा असो, हे परंपरागत वाद बी बाबासाहेबांच्या या धम्मांतरामध्ये नाही, धम्मदीक्षेमध्ये नाही. पत्रकारांनी, विरोधकांनी जेव्हा प्रश्न केला तुम्ही हीनयान का महायान स्वीकारणार, त्यावेळेला बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर खूप महत्वाचं आहे. कारण हा खोडसाळ प्रश्न होता आणि या खोडसाळ प्रश्नाचा, विरोधकांच्या प्रश्नाचा जास्तीत जास्त प्रचार आमचे लोक करताना दिसतात. ही चूक आपण करता कामा नये. बाबासाहेबांच्या या धम्मदीक्षेमध्ये हीनयान महायान वादच नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, मी नवयान बुद्धयान स्वीकारत आहे. मग तुम्ही बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये जर पाहिलं, स्थवीरवादी शिकवण, महायानी शिकवण दोन्ही त्याच्यामध्ये आहे. जर तुम्ही तुलनात्मक अध्ययन केलं तर तुम्हाला ते समजेल, अन्यथा समजणार नाही. आपण परंपरागत आहोतच, परंतु त्यापेक्षा या ठिकाणी अनेक मान्यवरांनी बोलताना असं स्पष्टपणे भूमिका घेतली की बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दीक्षा घेतली त्याचं मुख्य कारण काय होतं? त्याचं मुख्य कारण होतं जातीयतेतून आणि वर्णव्यवस्थेतून आपल्याला मुक्त होणं, हे प्रमुख कारण आहे. हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. हीनयाना महायाना हे कारण नाही आपलं. बाबासाहेब आंबेडकरांची जर महा महापरिषद, मुंबईची महापरिषदेचं तुम्ही भाषण वाचलं तर बाबासाहेब म्हणाले तुम्हाला जागतिक स्तरावर तुम्ही बहुसंख्याक होणार आहात. मग ते जगाची नावं घेतात, मग ते श्रीलंका असो, म्यानमार असो, थायलंड असो, लाओस असो, कंबोडिया असो किंवा तिबेट असो, चायना असो किंवा जपान असो, या सगळ्या देशांची नावं बाबासाहेबांनी घेतली. आणि त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं तुम्हाला त्या ठिकाणाहून टीचरांना आयात करावं लागेल या ठिकाणी, आणि त्याचप्रमाणे धन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आयात करून तुमचं जे धर्मांतर आहे ते तुमच्या आर्थिक विकास सुद्धा, भौतिक विकास पण तुम्हाला करायचा आहे आणि आध्यात्मिक विकास सुद्धा तुम्हाला करायचा आहे, अशी स्पष्ट भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी महापरिषदेमध्ये घेतली. आणि मग या ठिकाणी आपली भूमिका वेगळी होती, बाबासाहेबांची भूमिका वेगळी होती. बाबासाहेब म्हणतात माझी भूमिका फक्त आध्यात्मिक विकास, तुमची भूमिका ऐहिक विकास आणि आध्यात्मिक विकास या दोन्हीशी संबंधित आहे. मग या सगळ्या भूमिका बाबासाहेबांनी स्पष्ट केल्या असताना आम्ही अशा प्रकारचं का विरोधक प्रचार करतो? जे बाबासाहेबांचे विरोधक होते त्यांचा प्रचार आम्ही मोठ्या प्रमाणात करताना दिसतो. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध आणि त्याचा धम्म, बुद्ध की कार्ल मार्क्स जे काठमांडूचं बाबासाहेबांचं जे भाषण आहे जागतिक धम्म परिषदेसमोर, ते तुम्ही वाचा. बाबासाहेब काय म्हणतात, बुद्ध धम्म स्वीकारण्याच्या पाठीमागे त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका लक्षात घ्या. युनिव्हर्सिटीमध्ये बसून विरोधकांनी लिहिलेले ग्रंथाचा प्रचार प्रसार करू नका. आपली भूमिका टोटली वेगळी आहे. आम्हाला या भारतातील जातीयता नष्ट करायची आहे, फक्त महारामधली नव्हे, या भारतातली जे भारतीय समाज आहे आमचा, या भारतीय समाजातली जातीयता आणि वर्ण व्यवस्था नष्ट करणं. आता वर्तमान काळात तुम्ही सगळे युट्यूब आदी वर्तमानपत्रे वगैरे वाचत असाल. आता उच्च वर्णी सुद्धा लोक म्हणत आहेत की जातीयता नष्ट करायला पाहिजे. अनेक महाराज त्यांच्या भाषणात बोलतात आम्हाला जातीयता नष्ट करायची आहे, परंतु त्यांना वर्ण व्यवस्था नष्ट करायची नाही. आम्हाला जातीयता आणि वर्ण व्यवस्था दोन्ही नष्ट करायचे. कारण ब्राह्मणांचे आडनावं, क्षत्रियांचे आडनावं, वैश्यांचे आडनावं, शूद्रांचे आडनावं, त्या आडनावावरनं, त्या नावावरनं त्यांना ओळखलं जातं. म्हणून बरेच लोक असं म्हणतात की नामांतर आपण केलं, परंतु बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये नामांतर सुद्धा आणि धर्मांतर सुद्धा, हे गोष्ट लक्षात ठेवा. नामांतर करायला पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट चेंज करायला पाहिजे, आडनावं चेंज करायला पाहिजे, तुमची नावं चेंज केले पाहिजे. कुठलीही आयडेंटिटी या तीर्थिक धर्मातली असता कामा नये, हे बाबासाहेबांनी सांगितलं ना. म्हणून नामांतर आणि धर्मांतर या दोन्ही संकल्पना बाबासाहेबांनी आपल्या समोर ठेवलेल्या आहेत. म्हणून कुणी असं समजता कामा नये फक्त माझं नाव बदल, ठीक आहे, नाव बदलणं, आयडेंटिटी बदलणं, प्रतीक बदलणं हे सुद्धा क्रांती आहे, हे लक्षात ठेवा. हे प्रतिकात्मक क्रांती करावी लागेल. तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला निर्देश केले त्या निर्देशाकडे विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. बाबासाहेब असं म्हणाले, एक आणखीन एक त्यांचा निर्देश आहे, ते खूप महत्वाचा निर्देश आहे. ते म्हणाले की भगवान बुद्धांचं तत्वज्ञान, कुणाचंही तत्वज्ञान असो, जगामध्ये जे काही तत्व तात्विक लोक आहेत कुणाचंही तत्वज्ञान असो अथवा वैज्ञानिकांचे रिसर्च पेपर असो, तुम्हाला सर्वांना तर्काने ते घासून घेतले पाहिजे, तर्कनिष्ठ झालं पाहिजे तुम्ही. हे बाबासाहेबांचे विचार होते. आता तर्कनिष्ठ झालं पाहिजे जेव्हा बाबासाहेब म्हणतात तेव्हा प्रत्येक बौद्धाला तर्कशास्त्र माहीत पाहिजे. बरेच लोक प्रवचनामध्ये बोलत असतात की तर्काने घासून घ्या, तर्काने आपण पाहिलं पाहिजे, पण तर्कशास्त्र माहीत आहे का कुणाला? या भारतामध्ये तीर्थिक लोक बौद्ध भिक्षूंना घाबरत असत, इतके तर्कनिष्ठ होते. आणि त्या लोकांची अशी संकल्पना होती, जो बौद्ध भिक्षूला हरवतो तोच विद्वान, तोच ज्ञानी, तोच ज्ञानी असं ते मानायचे. म्हणजे इतके ते घाबरायचे. तुम्ही तीर्थिकांचं गौतमीचं न्यायशास्त्र बघा आणि बौद्ध परंपरेमधलं दिग्नाग आणि धर्मकीर्ती यांचं न्यायशास्त्र बघा किती फरक आहे. ते लोक काय सांगतात हे बोलायला वेळ नाही, कारण आता आपण एंडला आलेलो आहोत आणि ह्या तात्विक गोष्टी बोलणं म्हणजे तुमचा वेळ अपव्यय होणं, आणि एवढं काय मी बोलणार पण नाही, कारण कधी आपण बघू पुढे नंतरनी. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्हाला तर्कशास्त्र माहीत असलं पाहिजे. न्यायशास्त्र वाचा तुम्ही, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल ज्ञान कसं प्राप्त होतं, ज्ञान कशाला कश म्हणतात, ज्ञानाचा आधार काय, ज्ञानाचे किती प्रकार व्यवहारिक आहेत, परमार्थिक किती प्रकार आहेत, हे सगळं विश्लेषण ज्ञान तर्काच्या आधारावर ज्ञानाचं दिग्नाग आणि धर्मकीर्तीने मांडलं न्यायशास्त्रामध्ये. ते आपल्या मुलांना आपण शिकवलं पाहिजे. स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटीमध्ये हे न्यायशास्त्र शिकवत नाही. आणि मग आपण आपल्या मुलाला शिकवलं तर मुलं बुद्धिवान होतील. आपण जर तर्कनिष्ठ शिकलो तर बाबासाहेब म्हणतात की बुद्धांची जी शिकवण आहे ती तर्काने घासून घ्या, आणि ज्याला तर्कशास्त्रच माहित नाही तर कसं काय घासून घेईल. भगवान बुद्धांचं सगळे उपदेश तर्कनिष्ठ असायचे. तुम्ही कालामाला दिलेला उपदेश बघा, त्या ठिकाणी तो बुद्ध असं म्हणतात कालमाला की जेवढे काही तुमच्याकडे समान ब्राह्मण येतात आणि ते म्हणतात की आम्हाला अशा अशा प्रकारचं उपदेश करतात, कुणाचं मानायचं? तेव्हा भगवान बुद्ध एक शब्द वापरतात, ते खूप महत्वाचा शब्द, तेवढाच ठेवतो मी. ते म्हणतात एखादी गोष्ट तर्काने जरी स्पष्ट होत असेल तरी मानू नका. तुम्ही पहा, तर्काच्या पलीकडे भगवान बुद्ध गेलेले आणि भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं ते विकल्प ज्ञान नाही, ते फक्त बुद्धीचं ज्ञान नाही, बुद्धीच्या परे निर्विकल्प ज्ञान आहे. लक्षात ठेवा, म्हणजे बुद्धी आपली तर्कनिष्ठ असते, भगवान बुद्धांचं ज्ञान बोधी तर्काच्याही पलीकडे, त्या ज्ञानाला नाव आहे निर्विकल्प. तिथं विकल्प नाही, तिथं शब्द नाही. आणि म्हणून तर भगवान बुद्धांना पहिला प्रश्न पडला, मला जे ज्ञान झालेलं आहे ते कुणाला समजेल? आणि मग भगवान बुद्ध म्हणतात हे समजण्यासाठी बुद्धिवान लोक लागतील. अलार कालाम राम उदक पुत्त, त्यांना ते आठवतात, हे बुद्धिवान लोक होते. आणि नंतर त्या पाच लोकांना आठवतात आणि मग तिथं जाऊन सारनाथला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन ते करतात. म्हणून या एक ही गोष्ट लक्षात ठेवा, हा मार्ग बुद्धिवान लोकांचा मार्ग आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हटलं की आपण जे धम्म दीक्षा घेतोय, धम्म स्वीकारतोय, की तुम्हाला सगळ्यांना या मार्गाने तुमचं कल्याण करायचं आहे. आणि कल्याण तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण बुद्धीचा विकास करू, अन्यथा नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या या चळवळीमध्ये आपल्या सगळ्यांची सगळ्यांची जी मूळ भूमिका आहे, अभ्यास करणं, तर्कनिष्ठ होणं, विज्ञाननिष्ठ होणं, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. बाबासाहेबांनी आणखीन एक आपल्याला निर्देश केला की भगवान बुद्धांची शिकवण विज्ञानाच्या कसोटीवर उतरावा. पुनर्जन्माची संकल्पना, कर्मसिद्धांची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांनी पहा त्या ठिकाणी काय केलेलं आहे. अनुवंशिकता याच्या आधारावर कर्मसिद्धांत स्पष्ट केला.
त्याचप्रमाणे पुनर्जन्म आणि अनुवंशिकता याची सांगड घालून बाबासाहेब त्या ठिकाणी बोलतात. हे कसं, हे सगळं करायला पाहिजे आपल्याला. नुसतं वरचं वरचं बोलून नाही चालणार आपल्याला. भगवान बुद्धांचा जो तात्विक भाग आहे, भगवान बुद्धांना एक धार्मिक स्वरूपाने बघू नका, भगवान बुद्धांना एक सुपर सायंटिस्ट म्हणून बघा, मग तुम्हाला कळेल. ते अणुपरमाणूच्याही पलीकडे गेले. भगवान बुद्धांचं तत्वज्ञान म्हणतो बाबासाहेबांनी बुद्धांनी त्याच्या धम्मामध्ये म्हटलं एकोणीसव्या शतकामध्ये बुद्धांचा विजय झाला. असं का बोलले ते? त्याचं कारण काय होतं? एकोणीसव्या शतकापर्यंत सगळे दर्शनशास्त्री वैज्ञानिक काय म्हणायचे? हे जग अणुपरमाणूंनी बनलेलं आहे. परंतु बुद्ध त्यावेळेला अडीच हजार वर्षापूर्वी बुद्ध म्हणाले की अणुपरमाणू सुद्धा शाश्वत नाही. योगाचाराची भूमिका वाचा. जे योगाचार नावाचा एक बौद्ध धर्मातील तत्वज्ञानातील एक भाग आहे, माध्यमिकाची भूमिका वाचा. आणि बाबासाहेब म्हणतात की एकोणीसव्या शतकात बुद्धांचा विजय झाला. म्हणजे एकोणीसव्या शतकामध्ये क्वांटम थेरी जेव्हा क्वांटम फिजिक्स जेव्हा आलं तेव्हा लक्षात आलं की भौतिकशास्त्राची पुढची पायरी जे विकसनिक पायरी आणखी सूक्ष्म अधिक सूक्ष्म, तर अणुपरमाणू सुद्धा यांचंही अस्तित्व राहिलं नाही. म्हणजे भगवान बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी जे बोललेलं होतं ते एकोणीसव्या शतकामध्ये शक्य झाले. म्हणून बाबासाहेब म्हणतात की भगवान बुद्धांचा एकोणीसव्या शतकामध्ये विजय झाला. तुम्हाला खूप मोठा आणि व्यवस्थित तत्वज्ञानी आणि वैज्ञानिक असा धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. बाकीच्या लोकांशी वाद विवाद याच्यात करण्यात घालू नका. बाबासाहेबांना दोन स्वप्न होती, हे बरोबर आहे. एक स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, पण तो कसा होईल? त्यांच्याच भाषणात ते म्हणतात, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाय त्यांचा आदर्श या भारतात निर्माण झाला पाहिजे, तर बाकीची जाती अन्य जातीचे लोक स्वीकार करतील. तुमचा जर आदर्श निर्माण नाही झाला तर बाकीचे लोक कसे येतील? आणि म्हणून पहिली गोष्ट तुम्हाला टार्गेट आहे, ज्यांनी धम्मदीक्षा घेतलेली आहे त्यांचा आदर्श भारतात निर्माण झाला पाहिजे, तेव्हा भारत बौद्धमय होईल, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं त्यांचं एक स्वप्न आहे, आणि ते स्वप्न होतं हे जग धम्मराज्य बनवणं. हे साधं काम नाही. बाबासाहेबांच्या संकल्पना, बाबासाहेबांच्या कल्पना ह्या वास्तविक आहे, नुसतं कल्पनेत हवेत भर भरारी मारणारे ते नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी बुद्ध धम्माचा अभ्यास करा, बाबासाहेबांच्या विचारांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि ते त्याच्या पद्धतीने समाज घडवण्याचा आपण सगळे प्रयत्न केला पाहिजे. आपल्यामध्ये अनेक संघटना आहेत, जरूर करा, अनेक संघटना बनवा, काही प्रॉब्लेम नाही, पण त्या जातीसारखं वर्तन करू नका. ती मानसिकता आपल्यात नको आहे. एक संघटना दुसऱ्या संघटनेला बोलत नाही, एक संघटना दुसऱ्या संघटनेला, अरे आपण सगळे thoughts of Ambedkar, thoughts of Buddha आहोत ना, कसला प्रॉब्लेम आहे? थॉट्स एकच आहेत. संघटना त्या धर्मदायित्वासाठी राहतात ना, त्याच्यासाठी वाद आणि विवाद करायचा त्या संघटनेचा या संघटनेचा, म्हणजे ही कुठली मानसिकता आहे? जातीची मानसिकता आहे, ती घालवली पाहिजे आपल्याला. आणि ती घालवली नाही, आपण वैचारिक भूमिका, वैचारिक वारसा आपल्याकडे असला पाहिजे. आणि ह्या जग बदलण्याचं काम तुमच्याकडे दिलेलं आहे, म्हणून तुम्हाला खूप सावध राहून काम करायला लागेल. मी विशेष करून भंते राहुल यांना धन्यवाद देईन की त्यांनी धम्म परिषद या ठिकाणी आयोजित केली आणि सर्व भंतेगणांना या ठिकाणी बोलवलं, आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं. आणि विशेष करून मी तुम्हाला पुन्हा तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला, कारण तुम्ही एवढा वेळ बसलेला आहात. तुम्ही खूप माझा एक संक्षिप्त उपदेश ऐकलात, याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Bhim.